वाद होता. पहिलं 3 वर्षाखाली भांडण झाली होती बांधपाई. त्यांनी सादेव पवार यांना सजा झाली होती. 3 वर्ष 4 वर्ष सजा झाली होती. 3 वर्ष भोगून जामीनवर सुटून आली होती. पण नजर राखून त्यांनी पाटील चौकात चालली होती कशाला तर त्यांनी गाडीने हे करून वार केले.
काय नाव होतं माहिती?
मग सादेव भागवत पवार, त्यांच्या पत्नीचं प्रियंका सादेव पवार.
पती पत्नी. कोण केलंय
हे? आता जेवण हरिबा चव्हाण,
मुलगा
त्यांना हरिबा यशवंत चव्हाण. अजून कोण कोण होते हे माहीत नाही. हे दोघांचं होते तिथं.
किती वार केले?
आता वार लई झालते वार, एक 10-12 वार आहे ते तिथं. त्यांचं प्रियंका सादेव पवार यांचं नरड्यावर वार आहे, चेक सोडवले नरडं.
मूळ वाद काय होता जमिनीचा?
म्हणजे बांधपाई.
Okay sir.
दोन्ही पण माहीत आहे ते.